नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, तुमच्या घरातले हे ठिकाण राहूचे स्थान असते, म्हणून या ठिकाणाकडे, या जागेकडे अधिकाधिक लक्ष दिले गेले पाहिजे. जर या दिशेमध्ये आपल्या हातून काही गोष्टी घडत असतील, नियमांचे भंग होत असेल, तर मग ते राहूचे स्थान अधिकाधिक बळ प्राप्त करते आणि मग त्या एका स्थानामुळे आपल्या घरातली सर्व गोष्ट ही बिघडते. सर्व ठिकाणी राहूचा वास व्हायला लागतो आणि मग तीच एनर्जी, जिला आपण नेगेटिव्ह एनर्जी म्हणतो, ती आपल्या घरात राहत असते. म्हणून काही गोष्टींकडे, ज्या गोष्टी वास्तुशास्त्रात सांगितल्या जातात त्या गोष्टींकडे विशेष लक्ष दिले गेले पाहिजे, कारण मग यानेच आपले घर पावन, पवित्र, शुद्ध होत असते. म्हणून वास्तुशास्त्राला घरात अधिकाधिक महत्त्व दिले जाते. आता आपण जाणून घेऊया की तुमच्या घरातले कोणते स्थान हे राहूचे स्थान असते आणि मग तिथं काय करायला पाहिजे. तर मित्रांनो, राहूची जी दिशा ओळखली जाते ती नैऋत्य दिशा ओळखली जाते, की नैऋत्य दिशा ही राहूची दिशा असते. म्हणून आपल्या घरात जीही नैऋत्य दिशा असेल, नैऋत्य, तिथे राहूचा वास असतो. म्हणून त्या दिशेमध्ये कधीही भंगार, जड वस्तू असा वस्तू आपण ठेवायला नाही पाहिजे आणि तिथे घाण, कचरा अजिबात साठू देऊ नका. कारण घाण, कचरा, तुटलेल्या फुटलेल्या, बंद पडलेल्या वस्तू किंवा भंगार, जाळे ह्या गोष्टींमध्येच राहूचा वास असतो. म्हणून नैऋत्य दिशा, तुमच्या घराची प्रत्येक रूमची नैऋत्य दिशा ही स्वच्छ आणि साफ आणि रिकामी खाली ठेवा, म्हणजे तिथे राहूचा वासच होणार नाही. आता दुसरी जी जागा असते राहूची वासाची ती असते शौचालय. आपल्या घरातलं जे शौचालय असतं तिथे राहूचा वास असतो, नेगेटिव्ह एनर्जी असते. म्हणून हे शौचालय नेहमी स्वच्छ, साफ आणि क्लीन ठेवायला पाहिजे, जेणेकरून राहूचा वास होणार नाही. नंतर असतं राहूच्या वासाचे ठिकाण हे सीडी. आपल्या घरात जिना असेल, वर जाण्याचा जिना, तर त्याच्या खाली बरेचसे लोक भंगार साठवतात, काही ना काही कचरा, झाडू, डस्टबिन, चपला, शूचं स्टँड अशा बऱ्याचशा गोष्टी ठेवतात. तर हे सुद्धा ठेवू नका, कारण ज्याही राहूच्या दिशा असतात, जसं नैऋत्य दिशा, शौचालय किंवा सीडी, जिना, तर या ठिकाणी आपण स्वच्छता, साफसफाई ठेवली गेली पाहिजे, ते ती जागा रिकामी ठेवली गेली पाहिजे. कारण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की राहू हा नेहमी भंगार रा आणि तुटलेल्या फुटलेल्या बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, कचरा, घाण, डस्टबिन या ठिकाणी वास करत असतो आणि इथूनच निगेटिव्हिटी आपल्या घरात पसरत असते. म्हणून अशा गोष्टी तुम्ही या दिशांमध्ये ठेवू नका. Shree Swami Samarth.